बंधूंबरोबर वैर करायचं नाही, बंधूंबरोबर आपल्याला दुश्मनी करायची नाही. आपले सारे कोण आहेत? बांधव आहेत, भाऊ आहेत, सगळ्या बहिणी आहेत. आणि त्यांच्या बरोबर आमचा सलोखा असणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. कारण तुम्ही आणि मी सगळेजण आज प्रभू येशू ख्रिस्ताच्या राज्यामध्ये जीवन जगणारे लोक आहोत. देवाच्या राज्यात तुमचा नवीन, माझा नवीन जन्म झालेला आहे. एकेकाळी तुम्ही प्रेम करणारे नव्हतात, मदत करणारे नव्हतात, दया करणारे नव्हतात, दुसऱ्यांना सहाय्य करणारे नव्हतात. एकेकाळी आपण असं म्हणायचं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे दुश्मन आहेत, सारे बांधव माझे दुश्मन आहेत. आणि एकेकाळी आम्हाला ख्रिस्त न कळाल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर अशा प्रकारे वागणारे लोक होतो. बोलो येशू प्रभू की. परंतु ख्रिस्तामध्ये आल्यानंतर त्याच्या वचनाने तुमच्या आणि माझ्या विश्वासाच्या द्वारे तुमचं आणि माझं जीवन बदलून टाकलं आहे. म्हणा सगळेजण आमेन. आणि म्हणून आज आम्ही ज्या गावामध्ये राहतो त्या गावात, त्या शहरामध्ये दुसऱ्यांना आम्ही हेल्प, मदत करण्यासाठी उभे राहतो. आमेन. म्हणा शेजाऱ्यांना, गावातल्या लोकांना मदत करा. ती आत्मिक स्वरूपामध्ये असू द्या, म्हणजे देवाच्या बाबतीत असू द्या, शारीरिकरित्या पण असू द्या आणि जगिकरित्या पण असू द्या. आता कधी कधी तुम्ही आणि मी उदाहरणार्थ पहा, बँकेमध्ये गेलो, आपल्याला लिहिता येतं आणि वाचता येतं, बरोबर आहे का नाही? आपल्याला फॉर्म भरता येतो, पण काही लोक असे आहेत ते अडाणी असतात, ते अंगठा बहादर असतात. मग आपलं कर्तव्य काय आहे? मदत करायची आहे त्यांची. कोणाची मदत करायची आहे? हा, त्या अडाणी लोकांची आम्हाला मदत करायचं आहे. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे? ते म्हणतात, दादा एक काम करा ना, आमचा एवढा फॉर्म भरून द्या ना. तर आपल्याला त्या ठिकाणी गर्व नाही आला पाहिजे, मी शिकलेलो आहे, मला वेळ नाही, मला टाइम नाही. तर तुम्ही आणि मी काय करा? मदत करा. एखादा व्यक्ती जर रस्त्यावरती ऍक्सिडेंट आपल्या डोळ्याच्या समोर झालेला असेल तर तुम्ही आणि मी त्याच्या जवळून निघून जा, असं का नाही? तर तुम्ही आणि मी काय केलं पाहिजे? त्या ऍक्सिडेंट झालेल्या व्यक्तींना तुम्हाला.